कधी नव्हे इतका पावसाने रौद्ररूप रौद्ररूप धारण केलं आहे. कधी नव्हे एवढं पावसाने रुद्ररूप रौद्ररूप धारण केलं आहे. निसर्गाचा प्रकोप प्रकोप प्रचंड वाढला आहे. जिकडे तिकडे पावसामुळं, अतिवृष्टीमुळं जिकडे तिकडे पाणीच पाणी झालं आहे. महाराष्ट्र पाण्याखाली बुडतो काय अशी भयानक परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांच्या रानात पाणी, शेतकऱ्यांच्या घरात पाणी, शेतात पाणी, गावात बा पाणी, अनेक गावं बुडवली बुडवलेली, रस्त्यावरती पाणी, अनेक रस्त्यावरती पुलाखाली पाण्याखाली पूल गेले आहेत. अनेकांचे संसार हे उद्ध्वस्त झालेले आहेत. मोठ्या कष्टानं उभं उभे केलेली पिकं पावसाच्या पाण्यामुळं, अतिवृष्टीमुळे वाहून गेलेली आहे. जमीन वाहून गेलेली आहे, माती वाहून गेलेली आहे, जनावरे वाहून गेले आहे आणि काही जनावरे दावणीला जाग्याला म्हणजे दावणीलाच मेली आहे. आणि यातून माझा शेतकरी बांधव, माझा शेतकरी कोलमडून पडला आहे. शेतमजूर शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य जनता जनता ही हतबल झाली आहे. सर्व आपलं सर्व काही संपलं आहे, सर्व काही संपलं आहे. म्हणून शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य जनता आपलं जीवनच हरवून बसलं आहे. सर्व काही संपलं आहे म्हणून आपलं जीवन हरवून बसले आहे बसले आहेत. पावसाचं थैमान, पावसाचं भयानक थैमान, पावसाचं अतिथैमान, पावसाचं थैमान शेतकरी माणसं, जनावरे आणि शेतीची दाणादाण झालेली आहे. काही तर लहान मुलींचे मु त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर, मुला पाहिल्यानंतर काही नको आम्हाला ते काय म्हणून आमचा जीव वाचला पाहिजे, आमचे वडील वाचले पाहिजे, आई वाचले पाहिजे, काही नको आम्हाला, आमचा फक्त जीव वाचला पाहिजे. हे जे पाहिल्यानंतर काळीज पिळवटून पिळवटून टाकणारी ती घटना, तो प्रसंग पाह पाहिल्यानंतर काळीज पिळवटून टाकणारा असं तो प्रसंग होता. आणि म्हणून ह्या अतिवृष्टीमुळे मुळे संकटात सापडलेला, अतिवृष्टीच्या पूरग्रस्तामध्ये पूरग्रस्त या भयानक संकटामध्ये सापडलेला माझा शेतकरी आणि महाराष्ट्रातील जनता, सर्वसामान्य माणूस, शेतमजूर आज महा मदतीसाठी महाराष्ट्र सरकारकडे टाहू फोडत आहे, आक्रोश करत आहे, टाहू फोडत आहे. परंतु नेहमीप्रमाणे सरकार हे नेहमीच मा माणसं, सरकार, जनता, शेतकरी संकटात आणि धोक्यात आल्यानंतर नेहमीच महाराष्ट्र सरकार ही आंधळं मुकं भैरं होतं. नेहमीच बाबा मीडियासमोर एकमेकाविरुद्ध चिखल फेकणारे, महाराष्ट्रातल्या विकासाच्या गप्पा मारणारे, आश्वासनाची खैरात करणार, आश्वासनाची खैरात आणि विकासाच्या गप्पा मारणारे, मीडियासमोर मा एकमेकावर चिखलफेक करणारे महाराष्ट्राचा चिखल होत आहे याची राजकारणाला अजिबात वा लाज वाटत नाही.
नेहमीप्रमाणे मीडियासमोर एकमेकावरती चिक आरोप प्रत्यारोपाच्या चिक प्रत्यारोपाची चिखलफेक करणारे महाराष्ट्राची चिक पाऊस अतिवृष्टीमुळे चिखल होत आहे याची सत्ताधाऱ्याला, विरोधकांना, राजकारणाला अजिबात अजिबात लाज वाटत नाही. मदतीसाठी धावून येत कुठं येताना दिसत नाही, नियोजन करताना दिसत नाही, पूरग्रस्ताला अति पूरग्रस्ताला सहकार्य करताना प्रामाणिकपणे दिसत नाही. याला अपवाद आहे, नाही असं नाही, याला अपवाद सुद्धा आहे. धाराशिव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार ओमराजे निंबाळकर सारखे आमदार या या पूरग्रस्त अतिवृष्टीमध्ये पूरग्रस्ता पूरग्रस्तांचा स्वतःचा जीव वाचवून लोकांचा जीव वाचवण्यासाठी त्यांना सहकार्य आणि मदतीसाठी रात्रंदिवस झटणारे ओमराजे निंबाळकरासारखे खासदार आणि लोकप्रतिनिधी सुद्धा आहे. ते कोणत्या पक्षाचे आहे याचं मला अजिबात देणं घेणं नाही, पण खासदारामधला ओमराजे निंबाळकर यांच्या खासदारामधला माणूस आणि माणसामधील खासदाराचं मी त्यांचं खासदाराचं मी कौतुक करतो आहे. खरं तर या अतिवृष्टी अतिवृष्टीमध्ये ते महाराष्ट्रात संकट आले, पूरग्रस्त भयानक पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. याच्यामध्ये मुख्यमंत्री, दोन उपमुख्य उपमुख्य उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व महाराष्ट्राचं मंत्रालय पुराच्या पुर पुराच्या पाण्यामध्ये, नरड्या इतक्या पाण्यामध्ये त्यांना उभा करावं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सारं मंत्रालय पुराच्या पाण्यात, नरड्या इतक्या पाण्यात उभा करावं, तेव्हा त्यांना शेतकऱ्याची वेदना कळेल, तेव्हा त्यांना जनतेची वेदना कळेल. अरे राजकारण घाला चुलीत, पण सर्व सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी सर्वांनी आता पूरग्रस्ता पूरग्रस्तासाठी मदतीसाठी पुढं आलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे आणि जनतेनं सुद्धा माणुसकीच्या नात्यानं आता जमेल तसं सहकार्य करावे. ही जी अतिवृष्टीमुळे जी पूरग्रस्त परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे, भयानक संकटाची परिस्थिती निर्माण झाली, पाणीच पाणी सगळीकडे झालेलं झालेलं आहे. हे जे आहे ते केवळ पावसामुळे झालं नाही असं नाही, केवळ पाऊसच याला कारणीभूत आहे, अतिवृष्टी याला कारणीभूत आहे हे नाही, तर आजपर्यंतच्या सरकारचं आणि आताच्या सरकारचं सुद्धा नियोजन आणि व्यवस्थापनाचा अभाव हे सुद्धा कारणीभूत आहे. अहो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेलं नद्या जोडो विधेयक हे जर मन त्या काळी मंजूर झालं असतं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नद्या जोडो प्रकल्प जर त्या काळी मंजूर झाला असता आणि त्यावेळी अंमल त्याची अंमलबजावणी झाली असती तर आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती आजच्यासारखी परिस्थिती कधीच निर्माण झाली नसती. एक लक्षात ठेवा, या महाराष्ट्रातील, या देशातील शेतकरी आणि शेती वाचली तरच महाराष्ट्र वाचेल. आपण काय करतो, पावसापूर्वी सरकार त्याचं नियोजन आणि व्यवस्थापन करत नाही म्हणून ही परिस्थिती निर्माण होते. तहान लागली का आड खांदायचा, विहीर खांदायची आणि विहीर खंदूस तर तहानलेला माणूस तडफडून मरायचा ना. नेमकी हीच परिस्थिती आता अतिवृष्टीमुळे लोकांची झालेली आहे. हे सरकारच्या नियोजन सुद्धा कारण याला कारणीभूत आहे. निसर्गा निसर्गाची छेडछेड करू नका. नदीला तिच्या वळणावर वळणानुसार जाऊ द्या, त्याच्यामध्ये आडवा आडवी छेडछाड करू नका. पर्यावरणाचा ऱ्हास थांबवा. रस्ते बांधताना, पूल बांधताना, शहरामधील इमारती उभा करताना, कारखाना आणि उद्योग उभा करताना पर्यावरणाच्या नियमाचं पालन करा. शहरात आणि जंगलात जे सिमेंटची जंगलं उभा केलेली आहे त्याच्यामुळं पर्यावरणाची ऱ्हास होत आहे. झाडं लावली जात नाही, झाडं झाडं लावली जात नाही, पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. म्हणून माणसानं कितीही भौतिक प्रगती केली, यांत्रिक यंत्र यंत्रानं माणूस कितीही भौतिक प्रगती केली, परंतु निसर्गावर माणूस कधीच मात करू दे मात करू शकत नाही. म्हणून निसर्गाला निसर्गच राहू द्या, त्याच्याच घुसखोरी, त्याच्याशी छेडछाड करू नका. निसर्गाला निसर्गच राहू द्या, त्याच्याशी छेडछाड आणि घुसखोरी करून पर्यावरणाचा ऱ्हास करू नका. आणि अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील जी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे, जे महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीचं संकट निर्माण झालेलं आहे, सर्वांनी मिळून सरकार, विरोधी पक्ष, जनता आणि सर्वांनी मिळून या पूर अतिवृष्टीच्या संकटाला सामोरं जाऊया आणि पूरग्रस्ताला मदत आणि सहकार्य करूया.